नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या घरात सहज उपलब्ध होणारं आणि अतिशय स्वस्त असं फळ म्हणजे केळं. पण तुम्हाला माहीत आहे का की हे साधं दिसणारं फळ तुमच्या आरोग्यासाठी किती शक्तिशाली असू शकतं? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की डॉक्टर्स दररोज केळं खाण्याचा सल्ला का देतात. तर केळ्यातील पोषक तत्वे. केळं हे vitamin C, vitamin B six आणि व्हिटॅमिन एचा उत्तम स्रोत आहे. यात पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि मॅंगनीजसारखी खनिजे मुबलक प्रमाणात असतात. तसेच यात असलेले फायबर तुमचे पचन सुधारण्यास मदत करतात. आता पाहूया आयुर्वेद आणि केळं. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरात वात, पित्त आणि कफ हे तीन दोष असतात. केळं या तिन्ही दोषांना संतुलित ठेवण्यास मदत करतं. पहिलं, वातदोष. केळ्याची गोडी वातदोष शांत करते, ज्यामुळे चिंता आणि कोरडेपणा कमी होतो. पित्तदोष. हे शरीरातील उष्णता, ॲसिडिटी आणि छातीतील जळजळ कमी करण्यास मदत करते. कफदोष. ज्यांना कफ किंवा सर्दीचा त्रास जास्त आहे त्यांनी केळी जपून खावीत, कारण केळी स्वभावाने थंड आणि जड असतात. केळे खाण्याचे मुख्य फायदे. पचनसंस्थेतील वरदान. केळ्यांमध्ये फायबर असते, जे बद्धकोष्ठता दूर करते. आश्चर्य म्हणजे केळं जुलाब थांबवण्यासाठीही गुणकारी आहे, कारण ते शरीरातील इलेक्ट्रॉलाइट्सची कमतरता भरून काढते. ऊर्जा वाढवण्यासाठी. केळ हा ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत आहे. जिममध्ये जाणारे लोक किंवा खेळाडू व्यायामापूर्वी केळं खातात, कारण यामुळे शरीराला झटपट कार्बोहायड्रेट्स मिळतात. नंबर तीन, हाडांच्या मजबूतीसाठी. वयाची पंचेचाळीस ओलांडल्यानंतर हाडं कमकुवत होऊ लागतात. केळ्यातील पोटॅशियम शरीरातील कॅल्शियम टिकवून ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे हाडांचे दुखणे कमी होते. चार, वजन नियंत्रित. वजन कमी करण्यासाठी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यात केळं खाल्ल्याने पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे भूक कमी लागते. वजन वाढवण्यासाठी जर तुम्ही केळं, दूध आणि सुकामेवा एकत्र खाल्ला तर निरोगी पद्धतीने वजन वाढण्यास मदत होते. हृदय आणि किडनीसाठी फायदेशीर. केळ्यातील पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवते, ज्यामुळे हार्ट अटॅक आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. तसेच हे किडनी स्टोन तयार होण्यापासून रोखण्यासही मदत करते. आता पाहूया काही महत्त्वाचे प्रश्न. डायबेटीस रुग्ण केळं खाऊ शकतात का? हो, पण त्यांनी जास्त पिकलेलं केळं खाणं टाळावं. मध्यम पिकलेलं केळं खाल्ल्याने रक्तातील साखर एकदम वाढत नाही. दिवसातून किती वेळा केळी खावीत? तर एका सामान्य व्यक्तीसाठी दिवसातून एक ते दोन केळी खाणे पुरेसे आहे. खेळाडू तीन केळी खाऊ शकतात. तर मित्रांनो, इतके फायदे असतात. आजपासूनच आपल्या आहारात केळ्याचा समावेश करा. माहिती आवडली असेल तर आपल्या ए के ऑल content चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.